आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. नमस्कार, लालबागची सिद्धी या युट्यूब चॅनलमध्ये मी सिद्धी कदम तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण आलो आहोत ठाण्याच्या प्रति तुळजापूरमध्ये. निमित्तही तसंच खास आहे, शाकंभरी पौर्णिमा, शाकंभरी नवरात्री निमित्त आपण तुळजाभवानी देवीचं दर्शन घेणार आहोत. शाकंभरी नवरात्र ही पौष शुद्ध अष्टमी ते पौष पौर्णिमा या दरम्यान साजरी केली जाते. तुळजापूरमध्ये या पौर्णिमेला छोटा दसरा असं सुद्धा संबोधलं जातं. तर अशा खास निमित्ताने आपण आई तुळजाभवानीचं दर्शन घेऊया. आई राजा उदो उदो. तर इथे मंदिराच्या बाहेर सुद्धा जर तुम्हाला साडी हवी असेल किंवा ओटी हवी असेल तर अशा प्रकारे साड्या सुद्धा अवेलेबल आहेत आणि ओटीमध्ये सुद्धा वेणी, बांगड्या, ब्लाऊज पीस आणि नारळाची ओटी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. tuljabhavani आईचा मानसन्मान करण्याची पद्धत आहे. नक्की या मानसन्मानामध्ये कोणकोणतं साहित्य घेतलं जातं ते तुम्हाला मी दाखवते. यामध्ये सर्वप्रथम आपण घेतलंय ती म्हणजे हिरवी साडी. ही हिरवी साडी घेताना साधारणपणे नऊवार साडी घ्यावी आणि सुती साडी घ्यावी, कारण नऊवार साडीला पूर्ण साडी असं म्हटलं जातं. त्यानंतर आपण घेतलंय ते म्हणजे खण घेतलेला आहे, इकडे नारळ आहे, वेणी आहे, त्यानंतर मंगळसूत्र घेतलेलं आहे, त्यानंतर आपण ही जोडवी घेतलेली आहे, त्यानंतर आपण घेतलेला आहे दक्षिणा, केळी, इथे विडा घेतलेला आहे, विड्याची पानं, त्यावर सुपारी, बदाम, अक्रोड, हळकुंड, त्यानंतर आपण इथे हिरव्या बांगड्या सुद्धा घेतलेल्या आहेत, त्यानंतर हळदी कुंकू, तांदूळ घेतलेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपण कुलदैवताला नेताना महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे विडा. पानाचा, खाऊच्या पानाचा हा खायचा विडा आहे तो घेतलेला आहे. त्यानंतर इथे प्रसादासाठी आपण पंचखाद्य घेतलंय. ह्यामध्ये खसखस, खारीक, खडी साखर, खोबरं, किसमिस आणि पुरणपोळी सुद्धा घेतली आहे. तर अशा प्रकारे ज्याप्रमाणे मला माहीत होतं तसं मी tuljabhavani आईचा मान सन्मान करण्याचा प्रयत्न केला. या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही माहिती असेल तर ती मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आता बरेच जण असंही म्हणतील की इतकं घेतलंच पाहिजे का, की इतकं केलंच पाहिजे तरच देवी प्रसन्न होते का, तर असं काही नाहीये. तुम्ही अगदी श्रद्धाभावाने देवीला काहीही अर्पण केलं तरी ती प्रसन्न होते. पण ज्याप्रमाणे आपल्याला काही माहिती मिळते, ज्याप्रमाणे आपण कोणाला काही आवडीने घेतो, त्याचप्रमाणे मी ही सगळ्या काही वस्तू घेतलेल्या आहेत. तर चला आपण देवीचं दर्शन घेऊया आणि देवीची ओटी भरूया.
शाकंभरी नवरात्रीची अशी कथा सांगितली जाते की शंभर वर्षांपूर्वी पृथ्वीवर दुष्काळ पडला होता. शंभर वर्ष पृथ्वीवर पाऊसच पडला नाही आणि त्यामुळे सर्वांचे हाल होऊ लागले. कुणाला खायला प्यायला अन्न मिळेना आणि त्यामुळे सर्वांनी आदिशक्तीची उपासना करायला सुरुवात केली. तेव्हा आदिशक्ती प्रसन्न झाली आणि तिने पृथ्वीवर अवतार घेतला. सर्व आपल्या भक्तांचं हे दुःख पाहून तिला अतिशय वाईट वाटलं. तिच्या नेत्रातून अश्रुधारा वाहू लागल्या. ह्या अश्रुधारा फक्त तिच्या दोन नेत्रातून नव्हे तर सहस्त्र म्हणजे शंभर नेत्रातून वाहू लागल्या. त्या जमिनीवर पडल्या आणि त्यातून मग भाज्या म्हणजे शाक यांची उत्पत्ती झाली. त्यातून सर्वांचं भरणपोषण झालं आणि म्हणून या देवीला शाकंभरी हे नाव पडलं. शाकंभरी हा आदिशक्तीचाच एक अवतार आहे आणि म्हणूनच ही शाकंभरी नवरात्र आपण साजरी करतो. तुळजापूरमध्ये ज्याप्रमाणे शारदीय नवरात्र उत्सव साजरा केला जातो त्याचप्रमाणे शाकंभरी नवरात्र सुद्धा साजरा केला जातो, कारण tuljabhavani ही आदिशक्तीच आहे आणि आदिशक्तीनेच शाकंभरी हा घेतलेला अवतार आहे. आज आपण शाकंभरी नवरात्री निमित्त श्री tuljabhavani आईचं दर्शन घेतलं. तुम्हाला ते कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये आई राजा उदो उदो असं लिहायला विसरू नका. अ, तर अशाच नवीन व्हिडिओसह पुन्हा पुन्हा भेटू. तोपर्यंत माझ्या चॅनलला Lalbaugchi Siddhi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.